नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शरद इन्स्टिट्यूटच्या आठ विद्यार्थ्यांची कॉग्निझंटमध्ये निवड. यड्राव येथील शरद Institute of Technology College of इंजिनिअरिंगच्या आठ विद्यार्थ्यांची कॉग्निझंट या नामांकित कंपनीत निवड झाली आहे. महाविद्यालयातील कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग व इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्प्युटर इंजिनिअरिंग विभागातील विद्यार्थ्यांची निवड झाली. कॉम्प्युटर विभागातील मानसी सांगले, काजल सुतार, मृणाली चव्हाण, तुलसी सुंगारे, हर्षदा पवार, वैष्णवी पाटील, वैष्णवी चव्हाण, इलेक्ट्रॉनिक्सचे श्रेयस पाटील यांची निवड झाली. कॉग्निझंट कंपनी ही अमेरिकन मल्टीनॅशनल IT company आहे. Company business consulting, information technology आणि आउटसोर्सिंग सर्व्हिसेसचं काम करणारी जगातील अग्रेसर कंपनी आहे. भारतातील मुख्यालय चेन्नई इथं असून 3.80 लाख तर भारतात 1.5 लाख इंजिनियर्स काम करतात. Company UK, Australia, Hungary, Netherland, Spain, China यासह अनेक देशातील कंपन्यांना सर्व्हिस पुरवते. महाविद्यालयाकडून विद्यार्थ्यांसाठी स्पेशल ॲप्टिट्यूड ट्रेनिंग, टेक्निकल स्किलचे वेगळे प्रशिक्षण तसेच मॉक इंटरव्ह्यू यासह technical session, value added program, company specific training, अद्ययावत तंत्रज्ञानाबाबत कंपनीतील इंडस्ट्री क्षेत्रातील तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन यासह विविध उपक्रम राबवले जातात. प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग अंतर्गत विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासूनच प्रोजेक्ट दिला जातो. तसेच तृतीय वर्षापासूनच aptitude training, coding language skill माजी विद्यार्थ्यांकडून मार्गदर्शन घेतलं जातं. शेवटच्या वर्षी 6 महिने इंडस्ट्री इंटर्नशिप असते. या सर्वाचा उपयोग विद्यार्थ्यांना या कॅम्पसाठी झाला. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं संस्थेचे चेअरमन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांनी अभिनंदन केलं. ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेलचे प्राध्यापक नेहा प्रसून यांच्यासह सर्व डीन, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.